या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता: दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
वरुड शहरातील अति प्रसिद्ध असलेल्या गुल्हानेवाडी परिसरामध्ये, गोकुलधाम सोसायटी नगत असलेल्या गुल्हानेवाडी परिसरातील कुंडलेश्वर मंदिर. कुंडलेश्वर मंदिर हे तसं अति प्राचीन मंदिर आहे. अति प्राचीन मंदिर, जवळपास 50-60 वर्ष पूर्ण हे मंदिर होतं, परंतु याचा जीर्णोद्धार मागच्या वर्षी करण्यात आला. ज्यांनी याचा जीर्णोद्धार केला ते जवळपास अनिल भाऊ गुल्हाने इथे आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या सहकाऱ्यांनी मागच्या वर्षी येथे जीर्णोद्धार केला. काय तुम्ही सांगाल, काय तुमच्या मनामध्ये संकल्पना आली जीर्णोद्धारासंदर्भात?
जीर्णोद्धारासंदर्भात अशी संकल्पना होती की हे मंदिर 1883 सालचं होतं. हे शंकररावजी तरार यांच्या वडिलांनी बांधलेलं मंदिर होतं आणि ते छोटंसं मंदिर, बाहेरून मंदिर 12 बाय 12चं होतं, आतमध्ये 5 बाय 5चीच जागा होती. जुन्या काळचं ते मंदिर होतं आणि इथं बैतुल्ला शिहोरचे महाराज आले होते, तेव्हापासून महिलांचं त्या मंदिरात येण्याचा ओढा वाढला होता. त्याच्यामुळं त्या आमच्या मोहल्ल्यातल्याच बाया मंडळीचं म्हणणं होतं, काही मंदिर जीर्णोद्धार करावं याचा. तर मग आम्ही असा संकल्प सोडला, मोहल्ल्यातले लोक, मित्रमंडळी सगळ्यांनी, की बुवा हे मंदिर आपण एक वेळ व्यवस्थित बांधून घ्यायचं. तर सुरुवात करून 4 महिन्यात आम्ही हे मंदिर इथपर्यंत आणलं आणि आज एक वर्ष होत आहे मंदिराला नवीन मूर्ती वगैरे स्थापना करून. आणि आता महाशिवरात्रीच्या निमित्तानं शिवमहापुराणाचा कार्यक्रम होता. आज त्याच्या निमित्त सांगते प्रित्यर्थ महाप्रसादाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. व भविष्यातही शंकरजी जशी जशी शक्ती प्रदान करेन तसं तसंच आम्ही या मंदिराला अजूनही जीर्णोद्धार पूर्ण व्हायचा आहे, समोर शेड वगैरे करायचं आहे. तर मी शिवभक्तांना एक विनंती करू इच्छितो की बुवा यथाशक्ती जीर्णोद्धाराकरिता काही मदत मंदिरासाठी करा.
आपण बघू शकता जवळपास हे जे सगळे सहकारी आहेत, ह्या सगळ्या सहकाऱ्यांनी, लोकवर्गणींनी इथे मागच्या वर्षी जीर्णोद्धार केला, मोठ्या प्रमाणे उत्सव साजरा केला. आता सुद्धा या मंदिरासाठी भव्य असा सभामंडपाची व्यवस्था आपल्याला करायची आहे. त्याकरता या सर्व व्यवस्थापन कमिटीच्या वतीने सदळ हाताने मदत करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. गेल्या 7 दिवसापासून शिवधाम सप्ताह इथे सुरू होता आणि एकदम भक्तिमय वातावरणामध्ये सर्व भाविकांनी त्याचा आस्वाद घेतला. आज महाप्रसादाचा सुद्धा लोक आस्वाद घेत आहे. आपण या अशा शिवकालीन अतिप्राचीन मंदिराच्या दर्शनाचा लाभ घ्यावा एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. पाहत रहा SD Maharashtra news, Sohan news. Rahul जाधवसह swapnil ajankar, Warud. Kundleshwar मंदिरामध्ये जे 7 दिवस यशस्वी कार्यक्रम होतात, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिलासुद्धा या परिसरातील मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. नव्हे, या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी या महिलांचा खरा मोलाचा वाटा आहे. आपण बघू शकतात भारतीताई टाकरखेडे आपल्यासोबत आहे. काय उत्सव होता, समिती कसा कार्यक्रम होता इथे, काय सांगाल तुम्ही?
आम्ही शोभा काकू गुल्हाने आणि रेवतीताई गुल्हाने आणि मी भारती टाकरखेडे, आमचा हा तिघींचाच म्हणजे तिघींनाच ठरवलेलं होतं की बा आता आपल्या मंदिरामध्ये शिवपुराण चालू करावं. आमच्या मनातही नव्हतं यावर्षी पण कार्यक्रम घ्यावा म्हणून. 3 तारखेला आम्ही शिवपुराणचा कार्यक्रम घेतला आणि महाराज आम्हाला गजाननजी वानखडे हे शिवपुराणसाठी आम्हाला लाभले. त्यांनी आमचं म्हणजे भागवताचा शिवपुराणचा टाईम 3 ते 6पर्यंत आमचा हा कार्यक्रम पार पाडला आणि आज महाप्रसादाचा कार्यक्रम आमचा चालू आहे.
बघू शकतो आपण की मोठ्या उत्साहाने इथे जो काही भक्तिमय वातावरण कार्यक्रम झाला होता, महिला मंडळ या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होता. काय ॲक्टिव्हिटी इथे संस्थांतर्फे राबवल्या जात होता?
सगळ्या बायांनी एकदम छान डान्स केले. सगळे बाया एकदम इंटरेस्टेड होत्या सगळ्या डान्स वगैरे करायसाठी आणि रोज भजनं वगैरे चालायचे इथे. सगळेजण छान आरतीला वगैरे सगळे अवेलेबल राहत होते आणि एकदम सुंदर कार्यक्रम झालेला आहे इथे.
बघू शकतो आपण या काकूचं काहीतरी आपल्याला मनोगत व्यक्त करत आहे. पुढच्या वर्षी काय आहे सांगा ना.
पुढच्या वर्षी आपल्याला इथं मोठं शेड उभारायचं आहे. म्हणजे आम्ही भजन म्हणतो का नाही, तर आम्हाला ऊन लागते, त्या कारणाने आम्ही भजनाला येऊ शकत नाही. त्याच्यानं आपल्याला शेड करणं तयार आहे आवश्यक. हे माझी विनंती. आपल्या गुल्हानेवाडीची शोभा महादेवाची घ्यायची आहे, हे माझी विनंती.
या काकूंनी एक इच्छा व्यक्त केलेली आहे की पुढच्या वर्षी इथे शेड होणार आहे आणि जवळपास सगळ्या महिलांचा उत्साह पाहता की ह्या वर्षी पुढच्या वर्षी हे शेड होणार आहे. आपण काय म्हणजे महादेवाच्या संदर्भात काय घोष देऊ शकता सगळे मिळून?